नमस्कार मित्रांनो, एक तरुण भजनी मुलगा आहे, छान भजन वगैरे गातो, तबला वाजवतो. त्या मुलाने मला असा प्रश्न केला आहे की ईश्वर सत्य जगन मिथ्या या शब्दाचा नेमका अर्थ काय, किंवा जगताला माया म्हणतात म्हणजे नेमकं का माया म्हणतात, असा त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. तर त्याचा नेमका अर्थ काय असं त्याला उमगून घ्यायचं आहे. तर मी त्याआधी त्या मुलाला सांगू इच्छितो की तुला ईश्वर सत्य जगन मिथ्या किंवा माया म्हणजे काय हे जाणून घेण्याच्या आधी तीन अवस्थांचा अभ्यास तुला करणं गरजेचं आहे. पहिली जी अवस्था आहे तिला म्हटलेलं आहे स्वप्नावस्था. स्वप्नावस्था म्हणजे स्वप्नामध्ये आपल्याला जे काही दिसतंय, डोळे मिटले, झोपी गेलो, आपल्याला जे काही दिसत असतं स्वप्नामध्ये की मी हवेत उडतोय किंवा गाडी चालवतोय वगैरे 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 वगैरे, आणि मग गाडीच्या अतिवेगामुळे किंवा इतर काही कारणांमुळे मी पडलो, मला दुखापत झाली, माझा हात मोडला वगैरे वगैरे गोष्टी दिसत आहेत. परंतु जशी तुझी झोप संपते, तुझे डोळे उघडतात, तसं तुला लक्षात येतंय की अरे माझे हात सही सलामत आहे, मी मोडलो नाही, तोडलो नाही, काही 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 झालेलं नाही. म्हणजे दिसलं ते काय होतं, तर त्या गोष्टीला म्हणतात प्रतिभासित सत्य. त्या गोष्टीला शब्द आहे प्रातिभासित सत्य. म्हणजे तुझ्या मेंदूने आणि तुझ्या मनाने एक प्रकारचं प्रोजेक्शन निर्माण केलं, एक प्रकारचं प्रोजेक्शन निर्माण केलं तू झोपेमध्ये असताना की असा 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 असं तुझ्या सोबत घडतंय. परंतु जसे तुझे डोळे उघडले, तू स्वप्न अवस्थेमधून जागृत अवस्थेमध्ये आला, तेव्हा तुला समजलं की अरे हे सगळं तर खोटं होतं, बरोबर आहे. मग आता तू जेव्हा डोळे उघडलेस तेव्हा तू प्रतिभासित अवस्थेमधून तू या जागृत अवस्थेमध्ये आलात आणि आता तुला हे जे जग दिसतंय, उदाहरणार्थ हा मला लॉक दिसतोय, हे सुंदर असं एक पुस्तक आहे रमण महर्षी यांचं, ज्याचं मी सध्या वाचन करतोय. हे पुस्तक मला दिसतंय किंवा इतर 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 वस्तू मला दिसत आहेत, हा फोटोची फ्रेम दिसते, पाठीमागे भिंत आहे वगैरे वगैरे. तर हे झालं व्यवहारिक सत्य. बघा, ते होतं प्रातिभासित सत्य. नीट बारीक समजून घ्या. ते होतं प्रातिभासित सत्य, स्वप्नामध्ये दिसणारं. डोळे उघडल्यामुळे आता दिसतंय ते आहे व्यवहारिक सत्य. हे जे सगळं हे आहे व्यवहारिक सत्य. माझा स्वतःचा हात किंवा मी स्वतः किंवा समोर असणारा मोबाईल किंवा बघणारे तुम्ही, व्हिडिओ बघणारे तुम्ही, हे झालं व्यवहारिक सत्य, व्यवहारिक जगातलं सत्य. आता समजा या व्यवहारिक जगातून सुद्धा मी उठू शकलो, मी जागा होऊ शकलो, या डोळ्यांनी नाही, ज्ञान चक्षूंनी. चक्षु या शब्दाचा अर्थ आहे डोळे, नयन, आणि ज्ञान या शब्दाचा अर्थ साधा नाही आहे. त्या ज्ञान चक्षूंनी जर मी जागा होऊ शकलो, जर माझ्यातले ज्ञानचक्षू उघडले गेले, तर मला लक्षात येईल की हे जे सगळं जग दिसतंय ते केवळ आणि केवळ माया आहे. ते केवळ आणि केवळ माया आहे. मग हा जो लॉक मला इथे दिसतोय तो नाही आहे का? तर याचा उत्तर आहे की लॉक आहे सुद्धा आणि लॉक नाही सुद्धा, आणि हे जे मी दोन्ही बोललो आहे सुद्धा नाही सुद्धा, हे दोन्ही सुद्धा नाही. म्हणजे याचा अर्थ की हे मायेच्या आवरणामुळे दिसणारं आपल्याला व्यवहारिक सत्य आहे. माया या शब्दाचाच अर्थ असा आहे की जे दिसतंय ते सत्यही नाही, जे दिसतंय ते असत्यही नाही, आणि ते दोन्हीही नाही. मी काय बोलतोय हे थोडं बारीक समजून घ्या. हे समजण्यासाठी फार फार मेहनत लागते. जे सत्यही नाही, असत्यही नाही आणि दोन्हीही नाही, तिचं नाव माया आहे. मग ही इतकी कठीण आहे समजून घेण्यासाठी. माया समजून घेण्यासाठी एवढी कठीण आहे की उपनिषदातल्या ऋषींना सुद्धा तिच्यासाठी पुरेसे शब्द, तिच्यासाठी पुरेशी व्याख्या करायला जमलं नाही. आणि म्हणून त्यांनी मायेला अनिर्वचनीय असं म्हटलेलं आहे. म्हणजे जिचा व्यवस्थित स्पष्टीकरण, व्यवस्थित व्याख्या जिची करताच येत नाही. व्याख्या केली तर आपण त्याच्यात अडकतो व्याख्या करण्याच्या याच्यात. आणि म्हणून त्यांनी सांगितलंय की जे जग दिसतंय, जे जग दिसतंय, जे अस्तित्वातलं जग आहे, व्यवहारिक जग आहे, हे सत्यही नाही, असत्यही नाही आणि दोन्हीही नाही. आणि म्हणून त्याला मिथ्या म्हटलेलं आहे, कारण ते सतत बदलतंय, सतत बदलतंय. आता ह्या टाइम जो डिलेशन आहे आपल्या आपल्या इथला हा 60 सेकंदाचा 1 मिनिट, 60 मिनिटाचा 1 तास, 24 तासाचा 1 दिवस असा स्लो आहे. आणि म्हणून ह्या ज्या सगळ्या घटना आहेत ते आपल्याला slow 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 व्यवस्थित दिसत आहेत. परंतु याचाच वेग आपण जर बाहेर जाऊन कुठल्या तरी अंतरिक्षाच्या केंद्रावर जाऊन पृथ्वीकडे बघितलं तर ती पृथ्वी खूप वेगाने आपल्याला फिरताना दिसेल. तिथं ज्या घटना घडतात त्या पण त्या दिसणारच नाहीत, कारण तिथं टाईम स्लो आहे, इथे टाईम फास्ट आहे. आणि या टाईम फास्ट असल्यामुळे हे जे जगत आहे ते आपल्याला खरं वाटतंय, खरं भासतंय. परंतु योगाच्या माध्यमातून, ज्ञानाच्या माध्यमातून, ध्यानाच्या माध्यमातून, नामस्मरणाच्या माध्यमातून किंवा भक्ती मार्गाने कुठल्याही रस्त्याने जर का आपल्यामधील ज्ञानचक्षू ओपन झाले, जसे कबीराचे झाले, दादूचे झाले, मोहम्मदचे झाले, फरीदचे झाले, बुल्ले शहाचे झाले, तुकाराम महाराजांचे झाले, ज्ञानेश्वराचे झाले, निवृत्तीनाथांचे झाले, मुक्ताबाईंचे झाले, रमण महर्षींचे झाले, जिद्दू कृष्णमूर्तींचे झाले, तशा प्रकारचे ते चषू जर उघडले गेले तर आपल्याला 100% हे जे व्यवहारिक जग आहे त्याच्यातून आपण मुक्त होऊन जागे होऊ, जागृत होऊ, अवेअर होऊ. आणि मग आपण ज्या जगामध्ये प्रवेश करू, बघा स्वप्न जगामधून आपण जागृत अवस्थेमध्ये व्यवहारिक जगामध्ये आलो. आता ज्या व्यवहारिक जगातून जेव्हा पुढच्या जगामध्ये आपण जाऊ तर त्याला म्हटलेलं आहे आध्यात्मिक सत्य. पहिलं आहे प्रातिभासिक सत्य, दुसरं आहे जागृत अवस्थेतलं व्यवहारिक सत्य, आणि तिसरं आहे सर्वात महत्त्वाचं डीप, ते म्हणजे आध्यात्मिक सत्य. जिथे हा जो लॉक आहे आणि मी आहे, किंवा समोरची व्यक्ती आणि मी, समोरची स्त्री आणि मी, समोरचा पुरुष आणि मी, समोरचं बालक आणि मी, समोरचा वृक्ष आणि मी, समोरचा रोपटा आणि मी, समोरचा पक्षी आणि मी, समोरचा फूल आणि मी, याच्यामध्ये मला दोन, ते दोन आहेत, ही भावना माझ्यामध्ये राहणार नाही, अशी स्थिती तिला म्हटलेलं आहे आध्यात्मिक सत्य. आणि त्या अवस्थेला म्हटलेलं आहे तुरीय अवस्था. तुरीया अवस्था ही अद्भुत अवस्था जी आध्यात्मिक माणसांना प्राप्त होते खूप प्रयत्नांनी. त्यांना फार प्रयत्न करावे लागतात, फार त्याग करावा लागतो, त्यागाचाही त्याग करावा लागतो की मी त्याग केला या भावनेचाही त्यांना त्याग करावा लागतो. आणि तेव्हा कुठे त्यांना ते आध्यात्मिक जे सत्य आहे त्याचा उलगडा होतो.
परंतु आध्यात्मिक सत्याचा उलगडा होत असताना सुद्धा तो व्यक्ती जर परत कोणाच्या तरी मोहात पडला, मग तो स्वतःच्या मुलीच्या असो, स्वतःच्या पत्नीच्या असो किंवा पैशाच्या असो किंवा इतर काही गोष्टींच्या असो, पदाच्या असो, इतर गोष्टीच्या, तर ते त्या जगातून त्याची पुन्हा गच्छंती जागृत अवस्थेच्या जगामध्ये होते. पुन्हा मग त्याला त्या अवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. तर या प्रकारच्या तीन अवस्था तुला समजून घ्याव्या लागतील बाळा, तेव्हा तुला तुझ्या ज्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ईश्वर सत्य जगन्मिथ्या हे कळेल. पुन्हा एकदा ईश्वराचं स्वरूप काय हे पण तुला समजून घ्यावे लागेल. एक ओळ आहे हरिपाठामध्ये सुंदर, जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्यासी नाही. किंवा विठ्ठल ठाई ठाई भरला रिता ठाव नाही उरला. म्हणजे जे जे आपल्याला दिसतंय ते ते सगळं हरिरूप होतंय आपण आध्यात्मिक स्थितीमध्ये गेल्यानंतर. आणि म्हणून ईश्वर सत्य जगन्मिथ्या ही ओळ, हे वाक्य शंकराचार्य यांनी सांगितलेलं आहे. मला आशा आहे की मी जी काही बडबड भारूड जे काही सांगितलं <laughs> त्याच्या माध्यमातून तुम्हाला थोडासा बोध झाला असेल. कसं असतंय, जेव्हा एखादा उपाशी व्यक्ती असतो किंवा तहानलेला व्यक्ती असतो तेव्हा त्याला फक्त त्या पाण्याची आस असते, भुकेलेल्या माणसाला फक्त अन्नाची आस असते. तसं या गोष्टीमध्ये येण्यासाठी किंवा या गोष्टीचा नाद लागण्यासाठी, या गोष्टीविषयी प्रेम जागृत होण्यासाठी तुम्हाला ती जी तहान आहे ती असावी लागते. नाहीतर ही तुमच्यासाठी निरर्थक बडबड आहे. परंतु ज्याला तहान आहे, ज्याला भूक आहे अध्यात्माची, त्याच्यासाठी हे अमृत ज्ञान आहे, अमृत आहे. तर ते येण्यासाठी भाग्यही लागतंय, खूप खूप भाग्य लागतंय. कोटी जन्माचं पुण्य, कोटी जन्माची असेल पुण्याई तेव्हा मुखी येईल नाम श्रीरामाचे, असं म्हटलेलं आहे. श्रीरामाचे नाम येईल म्हणजे थोडक्यात तुम्ही अध्यात्माकडे वळाल. अनेक जन्मांची असेल पुण्याई तेव्हा मुखी येईल नाम श्रीरामाचे. तर तशी जर पुण्याई तुमची फळाला आलेली असेल तर नक्की तुम्ही या दिशेला वळाल आणि याच्यामध्ये रस घ्याल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणखीन काही प्रश्न असतील तर तेही नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.